नगर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीतील सर्व घटक पक्षांनी पुन्हा एकदा संग्राम जगताप यांना आमदार करण्याचा संकल्प केला आहे. आमदार जगताप यांच्यासाठी चांगलं वातावरण असल्यानं नगर शहरातील निवडणूक संपल्यातच जमा आहे. राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता येणार आणि असं पोषक वातावरण निर्माण झालं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये माझा पराभव जरी झाला असला तरी नगर शहरातून मोठा लीड मला मिळाला आहे. त्यासाठी संग्राम जगताप यांनी प्रामाणिकपणे पूर्ण ताकदीनं काम केलं असून आता अशीच ताकद सर्वांनी मिळून महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या पाठीशी उभी करून त्यांना माझ्यापेक्षा अधिक लीड देऊन विजय करा हे सांगण्यासाठी मी इथे आलोय, असं आवाहन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी केलं. महायुतीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी डॉक्टर विखे बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, भाजप सरचिटणीस सचिन पारखी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुरेंद्र गांधी, शहर प्रमुख सचिव जाधव, माजी नगरसेवक धनंजय जाधव, RPIचे नेते अजय साळवे, सुरेश बनसोडे, अरविंद शिंदे, रेश्मा आठरे, अंजली आढाव, गीता गिल्डा, प्रिया जानवे, सुरेखा विद्ये, नितीन शेलार, पोपट पात्रे यांसह मोठ्या संख्येनं महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते.
अहिल्यानगर शहरामध्ये मला विश्वास आहे, ज्या पद्धतीचं काम महायुतीच्या वतीने मी केलं, माझ्याबरोबर राहून संग्राम भैयांनी केलं, मला जो प्रतिसाद नगर शहरामध्ये मिळाला, 35,000चं मताधिक्य मला होतं, निश्चित त्यापेक्षा जास्त मताधिक्य आमदार संग्राम भैयांना या विधानसभेमध्ये मिळेल. महायुती पूर्ण एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभा आहे. आजच्या या सगळ्या मिरवणुकीतून आपल्याला पाहायला मिळेल की सगळे लोक अति उत्साहामध्ये या ठिकाणी आहेत आणि याचं पतात रूपांतर आपल्याला पाहायला मिळेल. 50,000 कमीत कमी हे आमचं टार्गेट आहे. 35,000 माझे होते आणि 25,000 त्यांचे, तर असं आम्ही आता 50च्या पुढे जाणार, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
आपल्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप साहेब. थोड़ा वक्त और ठहर जाओ, शोर भी सुनाई देगा और काम भी. संग्राम, संग्राम भैया, भैया, संग्राम भैया, संग्राम भैया, प्रेमी, प्रेमी, राजासारखे मन, सारखे मन, मनासारखा राजा, सारखा राजा, संग्राम भैया, संग्राम भैया, प्रेमी, प्रेमी. तुफानी वेग तर सर्वांनाच असतो, पण तुफान वेगाचा बादशाह लाखात एक असतो. संग्राम, भैया, भैया, संग्राम भैया, संग्राम भैया, प्रेमी, प्रेमी. रामायणात रामायणात राम आणि नगरात, आणि नगरात संग्राम, संग्राम. ना आग का गोला, ना बारूद के बम, हमें दोस्ती मत सिखाओ, मैत्री के राजा है हम. संग्राम, संग्राम भैया, भैया, संग्राम भैया, संग्राम भैया, प्रेमी, प्रेमी, प्रेमी. सुरुवातीपासून शेवटपर्यंत, शेवटपर्यंत, फक्त, फक्त अमित, अमित, संग्राम भैया, संग्राम भैया, प्रेमी, प्रेमी. सहारा ढूंढने की आदत नहीं हमारी. हम अकेले पूरे महफिल के बराबर है. जे करतो ते सांगून करतो, मागून नाही. आमचा पक्ष संग्राम, संग्राम भैया, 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 संग्राम भैया, संग्राम भैया, प्रेमी, प्रेमी, युवा, युवा, हृदय सम्राट, हृदय सम्राट, संग्राम भैया, संग्राम भैया, गरिबांचा आधार, संग्राम भैया, संग्राम भैया. बडा तो जरूर.